कढई तापली आहे, त्यामध्ये आपण एक चमचा बटर, त्यानंतर आपण इथं सहा ब्रेडचे तुकडे करून घेतलेत. या पद्धतीने तुकडे केलेत. ब्रेडला लाल कलर येईपर्यंत आपण मीडियम आचेवर परतून घेऊया. लाल कलरचे झालेत ब्रेड. आपण गॅस बंद करूया. आपण तेल घेऊया, त्यामध्ये जिरं, जिरं तडतडलं त्याच्या आपण मिरची आणि लसूण टाकलाय. त्यामध्ये कांदा, आपण आता कांदा परतून घेऊया. आपला कांदा परतून झालाय, त्यामध्ये आपण टमाटर टाकू. आपला टमाटा परतून झालाय, त्यामध्ये टाकूया शिमला मिरची, त्यानंतर धनिया पावडर, काश्मीरी लाल मिरची, चिली फ्लेक्स, हळद. आता हे पूर्ण सगळं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये टमाटो सॉस टाकूया, सोया सॉस, चवीनुसार मीठ टाकूया. इथं मका टाकूया आणि परतून घेऊ. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचंय आणि दोन मिनिटासाठी आपण इथं झाकण ठेवून घेऊ. झाकण काढून घेऊया आणि मिक्स करू. आपण कॉर्न कच्चे टाकले ना, म्हणून आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. तुम्ही शिजलेले टाकले तर मग झाकण नाही ठेवलं तरी चालेल. डायरेक्ट आपण ब्रेड टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चीज आणि कोथिंबीर.
ब्रेडचं स्नॅक्स आपलं तयार झाले. आपण गॅस बंद करूया.
हात काढ.